जलजीवन योजनेचे सर्वेक्षण करण्याचे काम सरकारने एका खाजगी एजन्सीला दिले आहे. त्या एजन्सीच्या मार्फत जलजीवन सर्वेक्षणाचे काम अत्यंत चुकीच्या पद्धतीने करण्यात आले असून या योजनेवर कुणाचंही नियंत्रण नाही. त्यामुळे जलजीवन योजनेचा बट्ट्याबोळ झाला असल्याचा गंभीर आरोप शिवसेना उबाठा गटाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी केला आहे. संगमनेर पंचायत समितीमध्ये आढावा बैठकीनिमित्ताने खासदार वाकचौरे आले होते. सध्या संपूर्ण तालुक्यात जलजीवन योजनेअंतर्गत पाणीपुरवठा योजनेचं काम सुरू आहे. ते दर्जाहीन होत असल्याच्या प्रश्नाकडे त्यांनी लक्ष वेधलं असता खासदार वाकचौरे म्हणाले की तालुक्यातील दुष्काळग्रस्त भागात पिण्याच्या पाण्याचे टँकर कमी करण्याच्या दृष्टीने सरकारने जलजीवन मिशन योजना आणली आहे. या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक खेडेगावात आणि वाडी वस्त्यावर राहणाऱ्या नागरिकांना पिण्याचे पाणी मिळालेच पाहिजे. जलजीवन योजनेच्या कामावर ग्रामपंचायत प्रशासन आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता सरकारने नेमलेल्या खाजगी एजन्सीने फक्त काम करायचे म्हणून केलं आहे. यावर कुणाचंही नियंत्रण नाही, तर या योजनेचे अधिकारी केवळ पैसे देऊन ही योजना हँडओव्हर करण्याचं काम करत आहेत. मात्र योजनेचे काम चांगल्या दर्जाचे होत नाही तोपर्यंत कोणत्याही ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकाने ही योजना हँडओव्हर करू नये असे सक्त आदेश खासदार वाकचौरे यांनी उपस्थित ग्रामसेवकांना दिले आहेत. काही ठिकाणी तर योजनेच्या संबंधित ठेकेदाराने पाण्याचा उद्भव आहे किंवा नाही याची कोणतीही तपासणी न करता फक्त पाईप टाकून ठेवले आहेत. जर असं झालं तर ही योजना मोडून पडण्यास वेळ लागणार नाही अशी भीती खासदार वाकचौरे यांनी व्यक्त करत संगमनेर तालुक्यामध्ये होत असणाऱ्या जलजीवन अंतर्गत पाणीपुरवठा योजनांचा पुन्हा एकदा रिव्होल्युशन करण्याची गरज आहे, नाहीतर सरकारचा कोट्यवधी रुपयांचा पैसा पाण्यात गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे या सर्व जलजीवन योजनांच्या कामाची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी लोकसभेत संबंधित खात्याच्या मंत्र्याकडे करणार आहोत असंही वाकचौरे यांनी सांगितलं आहे.
नळ पाणी पुरवठा योजनेच्या संबंधात जो सर्वेक्षण करण्यात आलं ते सर्वेक्षण प्रायव्हेट एजन्सीमार्फत करण्यात आलं. प्रायव्हेट एजन्सीनं केलेलं सर्वेक्षण हे अत्यंत चुकीच्या निकषावर चुकीच्या पद्धतीनं झालेलं आहे. त्याचं कारण असं की आज एक्झिक्यूट करताना योजना एक्झिक्यूट करताना अनेक गावं, वाड्या, वस्त्या यामध्ये समावेश नाही, तो तर एक गोंधळ आहेच. परंतु घाईगर्दीत केलेले सर्वेक्षण फक्त फक्त की ज्याच्यावर कोणत्याही प्रकारचं नियंत्रण नाही, ग्रामपंचायतीचं नियंत्रण नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेतील कोणत्याही पदाधिकाऱ्यांचं नियंत्रण नाही, अशा स्थितीमध्ये या योजना फक्त अधिकाऱ्यांनी आलेल्या पैशातून एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न केला आणि जिथे उद्भव नाही तिथे पाईप टाकले गेले, पाण्याच्या टाक्या करण्यात आल्या, पैसा खर्च झाला आणि यामध्ये पाण्याचा उद्भव नसल्यामुळे योजनेचा उपयोग नाही अशी स्थिती निर्माण झाली. आणि म्हणून अनेक ह्या जीवन प्राधिकरणामार्फत असेल किंवा लघु पाटबंधाऱ्यामार्फत असेल, ह्या ज्या काही योजना सरकारनं किंवा पाणीपुरवठा योजनेमार्फत केलेल्या आहेत अधिकाऱ्यांच्या मार्फत, या योजनेचं पुन्हा इव्हॅल्युएशन करण्याची गरज आहे. नाहीतर हा संपूर्ण पैसा खर्च वाया गेल्यासारखा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या सर्व योजनांची खऱ्या अर्थानं चौकशी झाली पाहिजे अशी मागणी मी या ठिकाणी ठेवतो. आणि सर्व जनतेला खेड्यामध्ये सर्व ग्रामस्थ गाव गावांना खऱ्या अर्थानं पिण्याचं पाणी या योजनेद्वारे मिळेल, टँकरची भविष्यात अडचण येणार नाही, पिण्याच्या पाण्यासाठी कोणी वंचित राहणार नाही. अशा प्रकारचा हा कार्यक्रम जर चांगल्या पद्धतीनं राबविला गेला तर यशस्वी होऊ शकतो. आज ज्या धोरणावर हा ज्या पद्धतीनं कार्यक्रम राबवला हा अयशस्वी झालेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणून याचा सर्व मी सांगितलेल्या गोष्टींचा पुनर्विचार करावा अशी मागणी करतो.
आपण या संदर्भात लोकसभेत आवाज उठवणार आहात?
शंभर टक्के या पद्धतीचं जे मला फीडबॅक आज मिळतो आहे गावागावामध्ये, या पद्धतीचा मी संबंधित यंत्रणेकडे याचंही नंतर पत्रद्वारे मी समक्ष भेटी कन्सर्न मंत्री असतील, अधिकारी असतील यांना मी दिल्ली भेटीमध्ये हे सांगणारच आहे आणि पुढच्या लोकसभेच्या अधिवेशनामध्ये देखील याच्यावर आवाज उठवणार आहे.
याप्रसंगी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अनिल नागणे, मेजर सोनवणे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अशोक सातपुते, उपतालुका प्रमुख प्रकाश गायकवाड, संगमनेर गटप्रमुख संकेत खुळे, शिवसैनिक सचिन पावबाके, मेजर संदीप सोनवणे, विकास पवार, प्रभाकर पवार यांच्यासह शिवसैनिक हजर होते. S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.